खडकपूर्णा प्रकल्प बाधीत गावच्या समस्येवर तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री तथा आमदार राजेंद्र शिंगणे यांचे वराती मागून निघाले घोडे. संतोष पाटील भुतेकर यांची प्राईम मीडियाशी बोलताना घेतलेल्या खास प्रकल्पग्रस्तांच्या समस्येवर सडेतोड उत्तर. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली व सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार, तत्कालीन आमदार तोताराम कायंदे, चिखली मतदारसंघाचे तत्कालीन जलसंपदा मंत्री भरतभाऊ बोंद्रे यांनी दूरदृष्टी ठेवून देऊळगाव राजा तालुक्यातील गारखेड येथे खडकपूर्णा नदीवर धरण बांधून बहुतांश स्वप्नपूर्तींची मीमांसा झाली काळ होता. 1994 ते 95च्या या काळात सुजलाम सुफलामची हिरवी स्वप्ने दिसू लागली. कायंदे यांची कारकीर्द जातीवादाने संपुष्टात आणली. पित्याच्या पराभवाची खुमखुमी पुत्राने घेतली. ज्या विधानसभा मतदारसंघात खडकपूर्णा प्रकल्प आहे त्या मतदारसंघाचे राज्याच्या विधिमंडळात सदस्यत्व राजेंद्र भास्करराव शिंगणे यांना करावयास मिळाले. तेव्हापासून ते आतापर्यंत येनकेन प्रकारे सत्तेत सहभागी होऊन अनेक वेळा अनेक खात्याची मंत्रिमंडळात पदे भूषवित, कधी राज्य तर कधी कॅबिनेट. ज्यावेळेस बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर, खळ्याल गव्हाण, गारगुंडी, सुलतानपूर, चिंचखेड, मंडपगाव, इसरूळ, जालना जिल्ह्यातील काही गावे अंशतः पुनर्वसित झाली त्यावेळी सुनील तटकरे आणि राजेंद्र शिंगणे हे प्रसंगावधान राखून मदत व पुनर्वसन मंत्री कार्यरत होते. तेव्हा आताचे अर्थमंत्री तत्कालीन जलसंपदा मंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या आधिपत्याखाली संबंधित गावाचे पुनर्वसन झाले. सदर पुनर्वसन प्रक्रिया राबवताना शिंगणे हे मदत पुनर्वसन मंत्री होते. त्यावेळी दर्जेदार पुनर्वसन झाले नाही हे यावरून सिद्ध होते. अद्यापही निकृष्टरित्या झाल्याने एकाही ग्रामपंचायतने सदर पुनर्वसन गाव ताब्यात घेतले नाही. तेव्हा जो आताचा घाट घातला की गेल्या काही दिवसा अगोदर आमदार महोदय हे नामदार असताना केले नाही, ते फक्त आणि फक्त आमदार म्हणून प्रकल्पग्रस्त गावाच्या दर्जेदार नागरी सुविधेसाठी संबंधित सरपंच होऊन शिष्टमंडळ हे आमदार शिंगणे यांच्या अध्यक्षतेखाली मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांना भेटायला गेले आणि 55 कोटींचा आराखडा मंजूर केला असे भासून आता पुनर्वसन गावाचा कायापालट होणार असे प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून शेरकी मिरवत आहेत असे भुतेकर यांनी स्पष्ट केले. तर या मंत्र्यांनी हा आराखडा मंजूर केला नसून फक्त चर्चेत घेतला आहे. ज्या पद्धतीने फिर्यादने आरोपीच्या विरोधात तक्रार दिली तर ती नोंदवून घेऊन त्या त्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. नंतर तपासाअंती त्यात काही तथ्य नाही म्हणून फायनल पाठविला जाते. तसेच माजी मदत व पुनर्वसन मंत्री यांनी घेतलेली भेट म्हणजे वराती मागून घोडे होय. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
सगळं सरपंच लोक त्या ठिकाणी घेऊन जाणे म्हणजे वराती मागून घोडे आहेत. साहेबांचा 5 वर्षाचा आमदारकीचा कालावधी त्या ठिकाणी निघून गेला, 4 वर्ष झालेत. आता विधानसभा त्या ठिकाणी लागतायत, आचारसंहिता लागतायत, विधानसभेचे वारे त्या ठिकाणी वाहू लागलेत आणि आता कुठं सरपंच घेऊन जाणे आणि मागणी करणे हे मला तरी वाटतं की हे मार्गी लागण्यासारखं नाही. कुठेतरी प्रकल्पग्रस्तांची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे की आपण कटिबद्ध आहोत, आपण त्या दिशेनं प्रयत्न करत आहोत. एका ठिकाणी त्यांनी कार्यक्रमामध्ये असंही सांगितलं मतदारसंघामध्ये की बा लवकरच या समस्या सगळ्या मार्गी लागतायत आणि मंजुरात झालेल्या आहेत, परंतु हे मंजुरात वगैरे काही नाही. आणि हे सगळं फक्त मला तरी आजच्या घडीला असं वाटतंय की प्रकल्पग्रस्तांसाठी हे साहेबांच्या माध्यमातून चॉकलेट आहे. हे शक्य नाही त्यांच्याकडनं तरी, आता तरी शक्य नाही. कारण साहेब आता आमदार आहेत, या अगोदर ते नामदार होते. मदत आणि पुनर्वसन मंत्री साहेब त्या ठिकाणी राहून गेले आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री असताना ह्या सुविधा साहेब लीलया पार पाडू शकत होते. सगळ्या दर्जेदार पुनर्वसनाच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करू शकत होते. गावठाणच्या पद्धतीने अस्तव्यस्त बसलेले आहेत, कुठं लेवलिंग नाही, कुठं ग्राउंडचं सपाटीकरण करून त्या ठिकाणी बसले नाही, कुठं कॉन्क्रीटचे रस्ते केले नाही, कुठं शेतरस्त्याच्या सुविधा त्या ठिकाणी पूर्ण केल्या नाही. बऱ्याच गोष्टी ह्या प्रकल्प बाधित गावांच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये अपूर्ण आहेत आणि त्या पूर्ण करण्याची संधी साहेबांना मदत आणि पुनर्वसन मंत्री असतानाच होती. त्यावेळेस त्यांना हे का सुचलं नाही, त्यांनी का केलं नाही? पण आताही ठीक आहे या कालावधीमध्ये, परंतु आता कधी ज्यावेळेला कुठेतरी विधानसभा समोर दिसत आहेत म्हणून हे सगळं चाललंय आणि हे शक्य नाही. मी स्पष्ट हेच सांगेल की हे सगळं वराती मागून घोडे आहेत हे 100% खरं.
तुम्ही माजी सरपंच असताना, त्यावेळेस तत्कालीन सरपंच असताना आपण भारतभाऊ बोंद्रे जे आपण या खडकपूर्णा प्रकल्पाचे जनक समजले जातो, यांचे हितगुज करून या रस्त्या समस्येबाबत, या गावाच्या नागरिक सुविधाबाबत आपण बोलला होता काय?
100% मी सरपंच असताना मला माझं गाव हे आदर्श ग्राम म्हणून समोर आणायचं होतं आणि या सगळ्या नागरिक सुविधा त्या ठिकाणी आड येत होत्या आणि त्या नागरिक सुविधा आपण खडकपूर्णाच्या माध्यमातून, त्या कार्यालयाच्या माध्यमातून, डिपार्टमेंटच्या माध्यमातून पूर्ण केल्या पाहिजे अशा पद्धतीची मला त्या ठिकाणी कल्पना सुचली. आपण त्याच्याकडे पाठपुरावा केला पाहिजे. त्यावेळेस मी मार्गदर्शन म्हणून घेण्यासाठी म्हणून भाऊंना त्या ठिकाणी भारत भाऊंना भेटलो. माजी मंत्री खऱ्या अर्थानं या खडकपूर्णा प्रकल्पाचे जे सर्वे सर्व आहेत, जे जनक आहेत, ज्यांच्यामुळे आज ही हरित क्रांती या ठिकाणी दिसते, त्यांना त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना मार्गदर्शन घेतलं. त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून असं लक्षात आलं की ह्या सगळ्या सुविधा या अगोदरच त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होत्या. ज्या वेळेला गावठाण बसत होतं, हे सगळं स्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं राहत होतं, त्यावेळेला तार कंपाऊंड न होता वाल कंपाऊंड व्हायला हवं होतं. त्यावेळेला हे खडीकरणाचे रस्ते म्हणजे शेत रस्ते आणि हे गावात नको होते. त्यावेळेला हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होणं आवश्यक होतं आणि त्यावेळेचे तत्कालीन आमदार जे कोणी होते ते म्हणजे साहेबच, त्यांनी लक्ष घालून त्या गोष्टी त्यावेळेस पूर्ण करायला पाहिजे होत्या. तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करून जवळपास सगळ्या सरपंचांनी त्यावेळेचे आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्या माध्यमातून त्यावेळेस प्रस्ताव दाखल केला होता. फायनान्स मिनिस्ट्री पर्यंत तो विषय आलाही होता, परंतु त्यात काही व्यत्यय त्या ठिकाणी आले, त्यानंतर त्याचा पाठपुरावा करता आला नाही. अपेक्षा होती की साहेब आमदार झाल्यानंतर मतदारसंघात बदल झाला, साहेब आमदार झाल्यानंतर तो विषय सातत्यानं पुन्हा रेटून धरून कंटिन्यू करून या 8 गावांना न्याय मिळवून देतील. परंतु या गेल्या 4-4.5 वर्षामध्ये संपूर्ण कालावधी साहेबांचा संपत आला, तरी सुद्धा साहेबांना त्या गोष्टीकडे लक्ष घातलं नाही. आणि आता त्यांना जाग आली, ही आश्चर्य वाटतं या गोष्टीचे की इतक्या उशिरा त्यांना जाग का आली?
तर आपण अनेक प्रश्न आपण सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपण हाताळलेले, उचललेले आहेत आणि ते मार्गी सुद्धा लावलेले आहेत. तर आपण याच प्रश्नाकडे अशाच पद्धतीने म्हणजे मार्गी लावण्याचा प्रयत्न कराल का?
100%. माझा तर या गोष्टीवरती आता यांनी हे प्रकरण उचलल्यापासून मला त्याची चीड निर्माण झाली आणि अगोदरही माझ्या डोक्यामध्ये खूप चीड या गोष्टीविषयी आहे. कारण या प्रकल्पग्रस्तांना जो शेतीचा घराचा जो मोबदला भेटला तो इतर प्रकल्पाच्या तुलनेमध्ये खूप कमी भेटला. तो असो, त्यानंतर लोक कोर्टात गेले, मोबदला मिळवून घेतला, तोही काही भाग नाही. परंतु या प्रकल्पाचं पाणी जे आरक्षित होतं या शेतकऱ्यांसाठी पाणी होतं, इथं कुठेतरी हरित क्रांती झाली पाहिजे, पाटा झाले पाहिजे, पाटाच्या चाऱ्या झाल्या पाहिजे, या लोकांना पाणी मिळाले पाहिजे, हे जे भारत भाऊंचं स्वप्न होतं ते अजूनही त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. अजूनही बऱ्याच ठिकाणी पाटा आहेत, ते पाटा अपूर्ण आहेत. बऱ्याच ठिकाणी चाऱ्या झालेल्या नाही, चाऱ्यांचंही काम त्या ठिकाणी अपूर्ण आहे. याच्याकडं या आमदार साहेबांचं, डॉक्टर शिंगणे साहेबांचं मुळीच त्या ठिकाणी लक्ष नाही. त्यांचा कधी पाठपुरावा त्यांनी केला नाही, कधी आढावा ते त्या ठिकाणी घेत नाही. खरंच चाऱ्या झाल्या का? खडकपूर्णाचे कामं जे पेंडिंग आहेत, प्रस्तावित आहेत, ते खरंच पूर्ण झाले का? याच्या संदर्भात सुद्धा यांनी कधी त्यामध्ये विषय घेतला नाही. उलट आपल्या हक्काचं पाणी तरतूद नसताना, कृती आराखड्यामध्ये तसा विषय नसताना 11 TMC काही पाणी यांनी सिल्लोडला त्या ठिकाणी वॉटर हार्वेस्टिंग साठी दिलं आणि एक प्रकारचं आपल्या लोकांच्या तोंडाला त्या ठिकाणी पानं पुसलं, आपल्या लोकांचा विश्वासघात केला. मतदारसंघातल्या आपल्या सुविधा अपूर्णच आहे. इकडे अनेक लोकांना, अनेक गावांना त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी नाही आणि त्या ठिकाणी खडकपूर्णा प्रकल्पामध्ये खूप मोठी विहीर त्या सिल्लोडची वॉटर हार्वेस्टिंगची त्या ठिकाणी उभी होऊ घातलेली, माणूस त्यातून चालत एवढी मोठी पाईपलाईन त्या ठिकाणी होते. तिकडं यांनी लिलया त्या ठिकाणी परवानगी दिली आणि आम्ही मात्र त्या ठिकाणी असेच बसलेलो आहे. या सर्व गोष्टीमध्ये कुठंतरी प्रकाश टाकण्याचा, प्रशासनाच्या लक्षात आणून देणे आणि या 8 पुनर्वसित गावांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण जनतेच्या माध्यमात जनतेत त्या ठिकाणी जाणार आहे, जनतेचा वाटा त्या ठिकाणी सहभाग त्या ठिकाणी मिळून प्रशासनाच्या दारी या संदर्भामध्ये निश्चित येणाऱ्या काळात आवाज लवकरच उठवणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
आपल्या प्राईम मीडियाशी बोलताना संतोष भुतेकर आपल्या खडकपूर्णा पुनर्वसन संबंधित तसेच भारतभाऊ, माजी मंत्री भारत बोंद्रे यांच्याबाबत घेतलेली मुलाखत आणि आता नुकतेच त्यांचे मांडलेल्या त्यांनी समस्या या नक्कीच सिंदखेडराजा मतदारसंघासाठी ही लाजिरवाणी बाब आहे आणि राजकीय ध्येय डोळ्यासमोर ठेवून ही नौटंकी असल्याचे समजते. तर हेच प्राईम मीडियामधून ते भुतेकर यांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल भुतेकर साहेब आपले धन्यवाद.